नमस्कार. Mandar Sumangal या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी मंदार खळदकर गुरुजी. माझ्या या चॅनलला ज्या ज्या मंडळींनी सबस्क्राईब केलेलं आहे त्या सर्व मंडळींना मनापासून धन्यवाद. आपण चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे एवढा मोठा असा हा यूट्यूब चॅनलचा एक परिवारच निर्माण झालेला आहे आणि त्याचा खूप आनंद आहे. म्हणून हा व्हिडिओ पाहणाऱ्या अनेक मंडळींना मी विनंती करू इच्छितो की प्रत्येकाने माझा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर जरूर सबस्क्राईब करावा. एखादा व्हिडिओ आपल्याला जर का आवडला तर आपल्या परिवारामध्ये तो जरूर शेअर करावा. लाईकचं बटन असतं, लाईक करावा आणि खाली आपल्याला कॉमेंट लिहिता येते, तिथे आपण काही मला प्रश्न विचारू शकता किंवा व्हिडिओबद्दल काही कॉमेंट करू शकता. याला आपण कॉन्ट्रीब्यूट सुद्धा करू शकतो. माझे सगळे डिटेल्स या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेले आहेत. येणं गेणं प्रकारेण या चॅनलच्या मागे जर का आपण सर्वजण उभे राहिलात तर एक चांगलं धर्मप्रचार, शास्त्र प्रचार, आपले सण, उत्सव, संस्कार याविषयी चांगली माहिती आपण लोकांना देण्याचा सतत प्रयत्न करू. आपली केलेली जी प्रत्येक कृती आहे ती माझ्यासारख्या अनेक व्हिडिओ करणाऱ्या ज्ञानी व्यक्तींना सुद्धा सर्व एक उत्साह देत असते आणि एक प्रकारचं बल ती वाढवत असते. म्हणून बल आणि उत्साह आमचा सुद्धा वाढण्याकरता या सगळ्या गोष्टी करणं श्रोत्यांनी खूप आवश्यक आहे. जय श्रीराम. आज आपण एक विचार असा करूया की आपल्या घरामध्ये देवघर असतं, परंतु ते देवघरामध्ये जे काही अनेक मूर्ती आहेत, कोणी गुरूंचे फोटो आहेत, रामाचा, कृष्णाचा, कोणाचा अजून फोटो आहेत, हे सर्व आपल्या देवघरामध्ये असतंच असतं. परंतु खरोखरी हे जे काही आपल्या घरामध्ये देवघर आहे त्या देवघरामध्ये असलेले हे फोटो आहेत, तसबिरी आहेत, त्याच्यानंतर देवदेवतांच्या मूर्ती आहेत, बाळकृष्ण असतो, अन्नपूर्णा असते, एखादी पिंडी असते, गणपती असतो, या सर्व गोष्टींवर आपण मनापासनं प्रेम करतो का, हा प्रत्येकाने कुटुंबातल्या माणसाने विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि बहुतेक वेळेला असं होतं की पूजा करणाराच बिचारा एखादा कुटुंबातली जी व्यक्ती असते त्या व्यक्तीचंच आणि त्या देवांचं काय ते नातं असतं, बाकीच्या कुटुंबातल्या लोकांचं फारसं तिकडे लक्षही नसतं.
परंतु वस्तुतः तसं नाहीये. अविभाज्य घटक आहे आपल्या घरातलं आपलं देवघर आणि प्रत्येकाचा घरातल्या प्रत्येकाचं काही ना काहीतरी योगदान हे आपल्या देवघरासाठी असणं खूप आवश्यक आहे. कारण खऱ्या अर्थाने आपलं घर हे आपल्या घरातले देवच चालवत असतात. अहो, कित्येक भक्त तर असं म्हणतात की हे घर माझं नाहीये, हे देवांचं घर आहे, त्या देवांच्या घरामध्ये आम्ही राहतो आहोत. एक गोंदवलेकर महाराजांचे भक्त मी जिथे राहतो तिथे माझ्या जवळच राहतात. त्यांच्या घरामध्ये आपण प्रवेश केल्यानंतर समोर एक मोठा गोंदवलेकर महाराजांचा फोटो लावलेला आहे. जो येणारी प्रत्येक व्यक्ती आहे तो त्याला नमस्कार केल्याशिवाय आत येऊच शकत नाही. इतका छान आणि सुंदर फोटो त्यांनी लावलेला आहे. आणि ते कायम लोकांना सांगतात की हे घर माझं नाहीये, हे घर महाराजांचं आहे आणि महाराज माझं घर आणि आमचं कुटुंब आणि आम्हाला सर्वांना सांभाळत असतात. किती मोठा भाव आहे, किती मोठी श्रद्धा आहे. अशी प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीची देवांवर असणं खूपच आवश्यक आहे. याकरता ज्यांना शक्य होईल त्यांनी कुटुंबातल्या माणसांना एकत्र घेऊन निदान एक तरी आरती रोज आपल्या घरामध्ये केली पाहिजे. भले आज गणपतीची म्हणा, उद्या देवीची म्हणा, किंवा आज मंगळवार आहे तर देवीची म्हणा, सोमवार आहे शंकराची म्हणा, शनिवार आहे मारुतीची म्हणा, एक तरी आरती सगळ्यांनी मिळून म्हणणं, एक तरी प्रार्थना म्हणणं, सगळ्यांनी मिळून एकत्र त्या देवघरामध्ये येणं, याची कुटुंब रक्षणाच्या दृष्टीने खूपच आवश्यकता आहे. आज आपला जो सनातन परिवार आहे, सनातन कुटुंब आहे, या कुटुंबामध्ये आपल्याला एक सूत्रता दिसून येत नाही. एकाचं तोंड इकडे तर दुसऱ्याचं तोंड तिकडे, एकाचा विषय इकडे तर एकाचा दुसऱ्याचा विषय तिकडे, अशी प्रत्येकाची स्थिती झालेली आहे. प्रत्येक जण आपापल्या मोबाईलमध्ये गुंतून गेलेला आहे. परंतु अशा वेळेला आपल्या कौटुंबिक काही जबाबदाऱ्या आहेत, आपल्या कुटुंबाचं काही ऐक्य राहावं असं जर का आपल्याला वाटत असेल तर ही गोष्ट फार महत्वाची आहे. म्हणून घरामध्ये का होईना, भले 2, 4, 5 जण घरामधले जे काही असतील या सर्वांनी एकत्र येऊन एक वेळ ठरवावी, त्या वेळेला देवाची काही ना काहीतरी सेवा करावी. मग आरती म्हणा, रामरक्षा म्हणा, भीमरूपी म्हणा, शुभंकरोती म्हणा. अहो, पूर्वी या सगळ्या गोष्टी आपल्याकडे होत्या आणि कित्येक लोकांना तर आठवेल की लहानपणी अक्षरशः घरातल्या मोठ्या लोकांचा असा धाक असायचा की जर का रामरक्षा बंड्या तू म्हटलीस ना तर तुला संध्याकाळी मी जेवायला देणार आहे, नाही रामरक्षा म्हटलीस, भीमरूपी म्हटली तर आज जेवायचं नाही, जेवायला सुट्टी द्यायची. असा आजी आजोबांचा, आई वडिलांचा मुलांच्या मागे धाक असे.
तर अशा वेळेला त्याचा परिणाम, त्याचा संस्कार आज कित्येक लोकांवरती आजही त्याचे परिणाम टिकून आहेत आणि ते चांगलेच परिणाम कुटुंबावरती आणि त्या व्यक्तीपरत्वे त्या व्यक्तीवरतीही खूप चांगले झालेले आहेत. कधीही त्यांचा पाय कुठेही घसरणार नाही हे निश्चित लक्षात ठेवा. म्हणून रोज काही ना काहीतरी उपासना सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन केली पाहिजे, हा त्यातला एक भाग आहे. परंतु एका बाजूने आपण असं करण्याकरता असा आपण विचार करूया की खरोखरी हे केव्हा निर्माण होईल, जेव्हा घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं आपल्या घरामध्ये असलेल्या देवतांवर, तिथे असलेल्या फोटोंवर, तिथे असलेले समई, शंख, घंटा, देवांच्या वस्तू या सगळ्यावरती जर का प्रेम असेल तर या गोष्टी शक्य आहेत. म्हणून कुटुंबातल्या प्रमुखांनी आणि इतर व्यक्तींनी आपल्या मनाशी असा विचार करावा की या देवघरातल्या देवांवर, फोटोंवर आपलं प्रेम आहे का? आणि बहुतेक ठिकाणी असं दिसून येतं की रोज लोक देवपूजा करतात, ग्रंथ वाचतात, समई लावतात, उदबत्ती लावतात, परंतु ते सगळे त्या देवांना सगळेजण सजीव समजून करतात असं नाही. कित्येक जण त्या देवतांच्या मूर्तींना निर्जीवच समजतात आणि त्यांची पूजा करत असतात. म्हणून मग पूजा करताना अनेक चुका घडतात. अहो, आपण एखाद्या बालकाला जर का स्नान घालत असू तर किती कोमलतेने त्याला स्नान घातलं जातं. मग एखाद्या मूर्तीला जेव्हा आपण स्नान घालतो तेव्हा आपण त्याच्याशी शक्ती का लावतो किंवा कशा पद्धतीने आपण त्यांना स्नान घालतो? जर देव सजीव आहे असं जर का आपण समजलो तर आपोआप भक्ती आणि देवाकरता केली जाणारी कुठलीही कृती ही चांगली आणि चांगलीच निष्पन्न होईल, हे मात्र निश्चित. म्हणून या मूर्तींना, या फोटोंना अजिबात निर्जीव समजू नका. जर का आपण त्यांना निर्जीव समजलो तर फार मोठ्या चुका आपल्याकडनं घडत राहतात. म्हणून मग जे काही आपण उपासना करतो ते केवळ यांत्रिकपणे उपासना आपल्याकडनं होते. कर्मकांड म्हणून ते केलं जातं, स्नान घातलं जातं आणि जमेल तर 4-2 फुलं इकडची तिकडची आणलेली कशी तरी वाहिली जातात. अहो, आता आपल्या घरामध्ये गणपती आहे, शंकर आहे, विष्णू आहे, बाळकृष्ण आहे, अशा अनेक देवता आहेत. मग कोणतं फूल कोणाला आवडतं, दुर्वा कोणाला व्हायच्या, बेल कोणाला व्हायचा, तुळस कोणाला व्हायची, याचं काही शास्त्र ठरलेलं आहे का? आपली उगाच आणली फुलं आणि कशी आपली प्रत्येक देवावर टाकून दिली तर त्याचा उपयोग नाही होणार. तिथे भक्ती असली पाहिजे, तिथे प्रेम असलं पाहिजे, तरच ज्याला जे फूल आवडेल ते आपोआप व्हायला जातं.
आणि नंतर 4-2 फुलं वाहिल्यानंतर दुसरा दिवस जेव्हा उजाडतो पुन्हा पूजा करण्याचा, तेव्हा पुन्हा यंत्रवत पूजा सुरू होते आणि मग ती सगळी वाहिलेली फुलं काढली जातात आणि ती निर्माल्यात म्हणजेच आत्ताच्या काळामध्ये कचऱ्यामध्ये टाकली जातात. अहो, आपण जेवायला बसतो तेव्हा त्या देवांना आपण सजीव जर का समजलो तर आपल्याला 12:30-1 वाजता भूक लागते. देवाला नाही का हो भूक लागत? देवाला नाही का निद्रा येत? देवाला नाही का तहान लागत? आता हे उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपण सगळ्यांच्या पाण्याची सोय, माठ ठेव, हे कर ते कर, बाहेरच्या जाणाऱ्या येणाऱ्या लोकांकरता पाणी ठेव, पक्ष्यांकरता पाणी ठेव, असं आपण सगळं करतो. पण देवाला तहान लागणार आहे त्याची व्यवस्था काय? देवाकरता आपण तांब्या भांड भरून ठेवतो का? हा सुद्धा एक प्रश्न आपल्या मनामध्ये आला पाहिजे. म्हणजेच आपण जर का देवांना, पुन्हा माझा आजचा विषय हाच आहे की आपल्या घरातल्या देवांना आणि जे काही फोटो आणि देवघर असेल त्यातल्या प्रत्येक गोष्टीला आपण सजीव समजलं पाहिजे, तर या सगळ्या गोष्टी आपोआप निर्माण होतील आणि चांगल्या घडू लागतील. आपल्याला भूक लागते म्हणून आपण वेगवेगळे पदार्थ करून घरामध्ये खात असतो, परंतु देवांचं काय? देवांना भूक लागलेली आहे तर त्यांना नैवेद्यच दाखवला जात नाही, मग ते बिचारे देवही उपाशी राहतात आणि दिवसभरात आपण त्यांचं दर्शनही घेत नाही. आणि इतकंच नव्हे तर आपल्या पत्नीच्या माहेरून आलेले जे काही अन्नपूर्णा आहेत, बाळकृष्ण आहेत, गोपाळकृष्ण आहेत, त्यांच्याकडेही आपल्याकडनं पाहिलं जात नाही, दुर्लक्ष होत असतं. आपल्याला याचं कारण देव निशब्द वाटतात म्हणून आपल्या चेहऱ्यावरती त्यांची पूजा करताना कधीही आनंद दिसून येत नाही, कधीही भाव निर्माण होत नाही. कारण घरात म्हणूनच देवांना निर्जीव समजल्यामुळे कित्येक घरं अशी आपल्याला बघायला मिळतील की त्यांच्याकडे देवाची पूजा सुद्धा व्यवस्थित होत नाही. कित्येक ठिकाणी एकदा निर्माल्य फुलं वाहिली की 2-2 3-3 दिवस ती काढलीच जात नाहीत. ती निर्माल्याची फुलं त्या देवांवरतीच सुकतात, कुचतात, त्याचाही वास यायला लागतो. अशी स्थिती काही देवघरामध्ये आपल्याला दिसून येते. म्हणून कदाचित त्या निर्माल्य काढणं, त्यांची पूजा करणं, त्यांना स्नान घालणं, चांगला गंध लावणं, चांगली फुलं वाहणं, नैवेद्य दाखवणं खूप खूप आवश्यक आहे.
कधीही आपल्या घरातले देव हे पारुसे ठेवू नयेत. यदा कदाचित आपल्या घरामध्ये जर का 4 दिवसाची कोणाची मुलीची पत्नीची अडचण असेल तर तेवढा 4 दिवस जर का आपल्या घरात आपण ते पाळणार नसू तर मात्र मग 4 दिवस जरा देवांची पूजा नाही केली तरी चालेल, लांबनं नुसता नमस्कार करायला हरकत नाही, पण मात्र इतर वेळेला तर आपण जरूर पूजा केली पाहिजे. आणखीन एक गोष्ट दिसून येते की बरेच वेळेला घरातल्या देवांची पूजा ही घरातली स्त्रीच करत असते. खरं तर शास्त्राने असं सांगितलेलं आहे की स्त्रियांनी कधीही पूजा करू नये, पण आता होतच नाही म्हणून आपल्या बिचाऱ्या स्त्रिया करत असतात. परंतु शास्त्र हे असं आहे की घरातल्या कर्त्या पुरुषांनी देवाची पूजा केली पाहिजे आणि त्या देवाचं सगळं केलं पाहिजे, असा दंडक आहे शास्त्राचा. कारण स्त्रियांनी शंखाची आणि शाळीग्रामाची पूजा करू नये असं शास्त्र आहे आणि म्हणून घरातल्या कर्त्या पुरुषांनी पूजा केली पाहिजे. मग स्त्रियांनी त्या पूजेला मदत करणं, काही स्तोत्रपाठ, काही जप असं त्या करू शकतात. देवघरामध्ये जाऊन कुंकुमार्चन करू शकतात. म्हणून कधीही देवांना आधी पारूस ठेवू नका, त्यांची रोज पूजा केली पाहिजे. आणि म्हणूनच रोज संध्याकाळी देवाच्या समोर निरांजन लागलं पाहिजे. निदान मी म्हणतो सतत एक नंदादीप आपल्या घरामध्ये तिळाच्या तेलाचा दिवा असावा, परंतु तो जर का कधी कधी मध्ये मध्ये कमी जास्त होत असेल तर हरकत नाही. निदान संध्याकाळी तिन्ही सांजाच्या वेळेला, लक्ष्मी घरामध्ये येण्याच्या वेळेला तरी आपल्या घरातला दिवा आपण व्यवस्थित लावावा, एखादी उदबत्ती लावावी. कदाचित ज्यांना शक्य असेल तर एखादी गौरी म्हणा किंवा 2 कोळसे पेटवून त्याच्यावर थोडेसे धूप किंवा गुग्गुळ टाकून त्याचा धूर आपल्या घरामध्ये सर्वत्र फिरवावा. यांनी आपल्या घरातले अनेक दोष निघून जातात. उदबत्ती लावावी आणि प्रेमाने एखादी आरती देवाला नैवेद्य दाखवून करावी. मंद धूप आपल्या घरभर फिरवल्याने आपल्या घरातले अनेक दोष निघून जातात. ज्यांना दत्त महाराज आवडतात त्यांनी दत्त बावनी म्हणावी. या दत्त बावनी सारखी स्तोत्र जी आहेत अशी स्तोत्र आपल्या घरामध्ये म्हटल्याने, रामरक्षा म्हटल्याने, भीमरूपी म्हटल्याने, प्रणम्य शिरसा देवम हे स्तोत्र, अशी अनेक स्तोत्र आहेत. शिवमानस पूजा आहे, छोटी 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 अनेक स्तोत्र आहेत की आपण ती नित्य पठणामध्ये घेऊ शकतो. अशी स्तोत्र सायंकाळी देवासमोर दिवा उदबत्ती लावून म्हटल्याने आपल्या घरातले अनेक दोष निघून जातात. आपलं मन शुद्ध होतं, आपले विचार शुद्ध होतात. काही कमी जास्ती घटना दिवसभरामध्ये जर का आपल्या जीवनामध्ये घडलेल्या असतील तर त्याबद्दल आपलं मन जर का खिन्न झालेलं असेल तर ते पुन्हा प्रफुल्लित होण्यास होण्याकरता मदत ही स्तोत्र करत असतात. देवांचा आशीर्वाद राहतो, देवांचं सान्निध्य या स्तोत्रामुळे आपल्याला प्राप्त होतं. आणि म्हणून घरामध्ये जरूर अशी स्तोत्र सायंकाळी म्हणत चला. यांनी आपल्या घरातलं वातावरण प्रसन्न राहतं. कमीत कमी सणासुदीला तर देवांना पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि मग आपण भोजन केलं पाहिजे. एखादा कोणी आपल्या घरातला गुरुचरित्राचं पारायण करतोय, नवनाथांचं पारायण करतोय किंवा आणखीन कुठल्या ग्रंथाचं पारायण करतोय, तर त्याची समाप्ती ही नैवेद्य दाखवून, आरती करून व्यवस्थितच केली पाहिजे, अन्नदान करून. कधी कधी शिवस्तुती म्हणावी आपल्या घरामध्ये. आणि आपलं देवघर हे अत्यंत शुद्ध, सर्वात शुद्ध आणि स्वच्छ ठेवावं. थोडक्यात तुम्हाला सांगू का की हे संपूर्ण आपलं घर हे जर का शरीर असेल तर या शरीरातलं हृदय जर का कोणतं असेल तर ते प्रत्येक घरामध्ये असलेलं देवघर हे त्या शरीररूपी घराचं हृदय आहे. मग आपल्या शरीरामध्ये हृदय किती चांगलं पाहिजे तेव्हा आपलं हे शरीर चांगलं कार्य करेल. त्याच पद्धतीने जर का आपलं देवघर चांगलं कार्य करत असेल, शुद्ध असेल, पवित्र असेल तर आपलं घरही व्यवस्थित चालणार आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून देवाला चांगली जागा आपल्या घरामध्ये असावी, शुद्ध पवित्र स्थानी देवांची स्थापना करावी आणि आदराने त्यांची पूजा करावी. या मूर्तीमध्ये, आपल्या फोटोंमध्ये देवत्व आहेच आणि ते असलेलं देवत्व विकसित व्हायला पाहिजे आणि ते टिकून राहायला पाहिजे, याकरता त्यांची रोज पूजा होणं अत्यंत आवश्यक आहे. अहो, तुम्ही रोज पूजा करायला लागलात ना की आपोआप तुम्हाला त्या देवांच्या मूर्तीमध्ये देवत्व असल्याची जाणीव देवच करून देतील. आणि मग कधी तुम्ही आनंदी असाल तर देव तुम्हाला हसताना दिसतील. तुम्हाला कधी दुःखाचा प्रसंग असेल तर देव तुम्हाला दुःख करताना दिसतील, रडताना दिसतील. अशा अनेक भक्तांचा अनुभव आहे. म्हणून अधनमधनं त्या देवतांशी संवाद साधणंही महत्वाचं आहे. आपलं जे काही दुःख असेल, आनंद असेल, ते सगळं देवाला सांगणं खूप आवश्यक आहे. मैत्री करायची असेल तर आपल्या घरातल्या देवांशी मैत्री करा. अधूनमधून आपल्या घरामध्ये, आपल्या घरातल्या शिवपिंडीवरती किंवा खंडोबाच्या टाकावरती वर्षातनं एकदा तरी रुद्र करत चला. लघुरुद्राचा फार मोठा लाभ आहे आणि कुटुंबामध्ये लघुरुद्र केल्याने अनेक प्रकारच्या नकारात्मक शक्ती या नष्ट होत असतात आणि आपल्या कुटुंबामध्ये, वास्तूमध्ये, घरामध्ये, परिवारामध्ये सकारात्मक गोष्टी आपोआप होत राहतात. म्हणून वर्षातनं एकदा लघुरुद्र करणं, विष्णूंच्या करता पवमान करणं, देवी कुलदेवी करता सप्तशतीचे पाठ करणं आणि ते करवून घेणं खूप आवश्यक आहे. मी तर दररोज उपासना घरात करतच असतो, परंतु सुज्ञ, जाणकार, विद्वान ब्रह्मवृंदांच्याकडनं ते करवून घेणं आणि त्या निमित्ताने आपल्या वास्तूमध्ये आपल्या उमऱ्याच्या आत काहीतरी दान धर्म करणं यांनी खूप मोठं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. म्हणून कधीतरी आपल्या देवघरामध्ये अशाही गोष्टी कराव्यात. कित्येक वेळेला असं आहे की एखाद्या देवघरामध्ये जाऊन सप्तशतीचा पाठ वाचत असताना, विष्णू सहस्रनाम म्हणत असताना आपोआप अंगावरती रोमांच उभे राहतात, कंठ सद्गदित होतो आणि आपल्या आसपास देवता असल्याचा भास होतो. असा बरेच ठिकाणी अनुभवायला येतं. याचं कारण तिथे नित्य देवाची पूजा अर्चा, नैवेद्य, प्रार्थना रोज चालू आहे. अशा ठिकाणी देवतांचा वास त्या घरामध्ये, त्या देवघरामध्ये आहे हे सामान्य माणसाला सुद्धा जाणवून येतं. तेव्हा ही गोष्ट जर का असेल तरच या गोष्टी जाणवतील. एखादा साधक जर का आपल्या घरामध्ये येऊन बसला तर आपोआप त्याला चैतन्याचा भास आपल्या वास्तूमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. कारण का तर आपल्या देवघरातले देव प्रसन्न आहेत, त्याची जाणीव ते प्रत्येकाला आपल्या घरी येणाऱ्याला ते करून देत असतात आणि प्रत्येकाला आशीर्वाद देत असतात. आपण आपल्या संकटाच्या वेळेला, आपल्या घरातल्या मुलांच्या परीक्षेच्या वेळेला काही संकट आले तर देवाच्या समोर जाऊन आपण हात जोडून उभे राहतो आणि केवळ त्याच वेळेला देवाला नमस्कार करतो. अशी पण बरीच मंडळी आहेत. काही संकट आलं की देवासमोर जाणार, परीक्षा आली देवासमोर जाणार, काही महत्वाच्या कार्याला बाहेर पडायचंय देवासमोर जाणार, पण इतर वेळेला मात्र देव त्याच्या देवघरात आणि आम्ही आमच्या घरात अशी स्थिती प्रत्येक ठिकाणी होते. तर तसं न होता प्रत्येकाने जाता येता देवांना नमस्कार केला पाहिजे, देवांकडे प्रेमाने पाहिलं पाहिजे. नवीन वस्तू एखादी जर का घरी आपण आणली तर ती अगदी पहिल्यांदा देवांसमोर ठेवली पाहिजे. कोणतीही वस्तू असू दे, ती पहिली देवांना दाखवा, ती देवासमोर ठेवा, मग ती वापरायला सुरुवात करा. अहो, आपला पगार झाला, आपल्याला कुठून काही दान मिळालं, काही द्रव्य मिळालं तर ते आणून पहिल्यांदा आपल्या देवांसमोर ठेवलं पाहिजे. देवाची दृष्टी आपल्या उत्पन्नावरती पडल्यामुळे त्या द्रव्याबरोबर आपल्याकडे येणारे जे अनेक दोष असतात ते अनेक दोष नाहीसे होतात, ते द्रव्य शुद्ध होतं आणि मग ते आपल्याला प्रसाद रूपाने आपण वापरत असल्यामुळे ते अनाठाई पण खर्च होणार नाही, हे आपोआप त्याची जबाबदारी देव घेत असतात. आणि म्हणून आपल्याला मिळालेला पगार सुद्धा देवासमोर आणून ठेवावा.
आपण जेव्हा रोज झोपायला जातो तेव्हा रोज देवासमोर रात्री झोपायला जाताना हात जोडून उभं राहून एक साध्या दोन श्लोकांची प्रार्थना नित्य करा, त्याचा फार मोठा लाभ होईल. त्यापैकी एक श्लोक म्हणजे कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय इति समर्पयामि. हा श्लोक म्हणून नमस्कार करावा. आणि दुसरा एक श्लोक सांगतो की जो शिवमानस पूजेमध्ये शंकराचार्यांनी ठेवलेला आहे, तो श्लोक असा आहे, करचरण कृतं वा कायजं कर्मजं वा श्रवण नयनजं वा मानसं वा पराधम विहितम विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. या श्लोकामध्ये सर्व काही आलेलं आहे. कर चरण कृतम वा कायजं कर्मजं वा, या पायांनी इंद्रियांनी कर्म करत असताना जे काही अपराध झालेले असतील या सर्व अपराधांच्या बद्दल देवाने मला क्षमा करावी अशी रोज प्रार्थना करून मग निद्रा करावी. बघा तुम्ही, निद्रा सुद्धा छान शांत येईल आणि वाईट स्वप्न पडणार नाहीत, वाईट विचार येणार नाहीत. या साध्या साध्या गोष्टी आहेत. पहिल्या प्रथम आपल्या घरातल्या देवांचं देवघर नीट करा आणि देव सजीव आहेत असं मानायला लागा. आणि आता नवीन वर्ष सुरू होत आहे, या वर्षाच्या तर सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा आहेत. सर्वांना हे वर्ष छान जाऊ देत, मनोकामना पूर्ण होऊ देत. आणि एक गोष्ट करा की या वर्षाला जी आपण गुढी घरामध्ये उभारणार आहोत त्या गुढीची एक पूजा आहे, त्याला ब्रह्मध्वज पूजन असं म्हणतात. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती ब्रह्मध्वज पूजा गुढीपाडव्याची विस्तृत माहिती आणि प्रत्यक्ष मी पूजा सांगितलेलीच आहे, गुढीची पूजा, ती आपण त्या दिवशी आपल्या घरामध्ये गुढीची पूजा करत असताना तो ट्रॅक, तो व्हिडिओ वापरू शकता आणि आपल्या घरातली गुढी शास्त्रशुद्ध पद्धतीने उभारून त्याची शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण पूजा करू शकता. सर्वांना मनापासून शुभेच्छा. जय श्रीराम. असेच या चॅनलला जोडलेले राहा, चॅनल सबस्क्राईब करा, कॉन्ट्रीब्यूट करा, लाईक करा, कॉमेंट्स करा आणि आपल्या परिवार लोकांमध्ये जरूर शेअर करत राहा. मंगलमूर्ती मोरया.